आर्या अपार्टमेंटमध्ये चौथ्या मजल्यावरती अ, कार्तिक अ, नावाच्या अ, मुलाचा बर्थडे साजरा करण्यासाठी त्याचे मित्र तिघजण निलेश, सागर आणि धीरज असे एकत्र चौघजण पार्टी करत होते. त्यानंतर अ, अ, कार्तिक आणखी दारू पाहिजे या अ, साठी आग्रह करत होता, परंतु आपल्याला ऑलरेडी जास्त दारू पिलेलो आहे, नशेत जास्त झालो आहे, आता आपल्याला दारू नको असे अ, इतर मित्र त्याला समजवत असताना त्याचा राग येऊन कार्तिकने निलेशच्या डोक्यात दारूची बाटली मारून फोडली, अशी घटना आहे. अ, त्यांच्यामध्ये अ, ते त्याबाबत अ, कार्तिकचे वडील यांनी तक्रार दिलेली आहे की या तिघांनी त्या अ, अ, कार्तिकने त्याच्या डोक्यात मारल्यानंतर या तिघांनी अ, त्याला चौथ्या मजल्यावरून खिडकीतून ढकलून देऊन त्याचा खून केलेला आहे. याबाबत अ, वडिलांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये अ, या- प्रथम एडीआर दाखल केला होता आणि तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींना अ, ताब्यात घेतले असून पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.